मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. मीच विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही हे लक्षात घ्या. आमच्या संस्थेमार्फत, आमच्या कार्यालयामार्फत आम्ही काही यंत्रसिद्धी देत आहोत सर्व कार्यसिद्धीसाठी. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी ती मागवावी. ही आम्ही अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने तुम्हाला कुठेही अभिषेक वगैरे करण्याची गरज नाही. ही मात्र काचफ्रेम करावे लागेल, लॅमिनेशन चालणार नाही किंवा अशी लावलेली चालणार नाही. दिशेला महत्त्व नाही, कुठल्याही दिशेला आपल्या सोयीच्यानुसार लावायची आहे. एक इकडे दुसरं दुसरीकडे लावलं तरी चालेल. देवघरात लावण्याची ही यंत्र नाही, ही गृहाधीन यंत्र आहे. तुमचं शॉप असेल, दुकान असेल, कार्यालय असेल, ऑफिस असेल, कारखानदारी असेल, शाळा असेल, दवाखाने असतील, त्या ठिकाणी सर्वांना दिशेला अशी लावायची. आणि ही जागा घरापेक्षा वेगळी असेल तर ती घरात पुन्हा वेगळ्या स्वरूपात आपल्याला यंत्र सिद्धी मागावे लागेल. 2 सेट मागवायचे. 5 बाय 11चं पाकिट घ्यायचं. हे हिरव्या रंगाचं इथे त्याला मध्ये कापड असते, असं मजबूत घ्यायचं, म्हणजे ते टपाल याच्यामध्ये खराब होणार नाही. त्या पाकिटावर आपण आपला पत्ता लिहायचा, तुमचा स्वतःचा, आणि त्याच्यावर 20 रुपये साधी पोस्टाची तिकीटं लावायची. दुसरं पाकिट घ्यायचं, त्याच्यावर माझा पत्ता लिहायचा, मी जो आता सांगितला आहे तो, आणि ते स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवून द्यायचं. माझ्याकडे आल्यावर तुमच्या पाकिटामध्ये मी ती यंत्रसिद्धी घालून देईल आणि ती तुम्हाला प्राप्त होतील. 2-4 दिवस, 8 दिवस जसं काही असेल पोस्टाचं त्याप्रमाणे तुम्हाला ती प्राप्त होतील. श्रद्धा असेल त्यांनीच मागवावं. आजचा विषय आपण गणपतीचाच घेणार आहोत. चौथा भाग आपला झाला, पाचवा भाग आपण घेणार आहोत. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. गणपती अशी ही एक देवता आहे. गणपती सर्वमान्य देवता आहे. सर्व जातीपंथ धर्मियांना ही चालणारी देवता आहे. ही बुद्धीची देवता आहे, परंतु बुद्धीची देवता असतानासुद्धा मात्र हे विघ्नहर्ता आहे. आपल्यावरच्या जे काही विघ्न असतील, समस्या असतील, ते दूर करणारी आहे. विद्यार्थी वर्गासाठी ही बुद्धिदायक आहे आणि ज्यांना इतरांसाठी समस्या निवारण करण्यासाठी आहे. आद्य पूजक म्हणून गणपतीची पूजा आपल्याला करावी लागते. नंतर 33 कोटी देवी देवतांची पूजा आपण करतो. म्हणजे 33 कोटी देवी देवतापेक्षा गणपतीला श्रेष्ठ स्थान आहे हे लक्षात घ्यावं. आता श्रेष्ठ काय स्थान आहे की त्यांचं जे दैवत होतं ते मातापिता होतं आणि म्हणूनच मातापित्यांना जे दैवत मानतात ते श्रेष्ठ होतात आणि मातापित्यांना जे तुच्छ लेखतात मातापित्यांची अवहेलना करतात, मातापित्याचा अपमान करतात, मातापित्याचा सन्मान करत नाही, ते मात्र सिद्धीत जाणार नाही, उच्च कोटीचे होणार नाही, त्यांची दुःख समस्या पण निवारण होणार नाही, हे तितकंच खरं आहे. असे असताना हा पाचवा भाग आपण घेणार आहोत. तर पाचवा भाग घेत असताना श्री गणेश अशी देवता आहे की संपूर्ण विश्वात जिथे भारतीय लोक आहेत ते सर्व लोक आजही कुठलेही कार्य त्यांना करायचं असेल तर गणेशाचं पूजन न विसरता ते करत असतात. गजानन पूजन, श्री गणेश पूजन केल्याशिवाय कुठलंही कार्य सुरुवात होत नाही आणि ते सफल प्राप्त पण होत नाही. फलप्राप्ती करण्यासाठी श्री गणेश पूजन अत्यंत आवश्यक आहे. श्री गणेशाचा एकाक्षरी मंत्र हा ओम आहे. ओम ओम हा एकाक्षरी आहे आणि ओम हाच श्री गणेश आहे. आद्य गणेश जो आहे, शंकर पार्वतीच्या विवाहामध्ये ज्याचं गणेशाचं पूजन केला तोच हा ओम आहे. पुढे हा पार्वतीपुत्र झाला आणि पार्वपुत्र झाल्यावर ओम श्री गणेशाय हा एकाक्षरी मंत्र तयार झाला. आपल्याला कुठलंही कार्यसिद्धी करायचं असेल तर ओम म्हटलं तरी चालेल, हा आद्य मंत्र आहे. आणि एकाक्षरी मात्र ओम श्री गणेशाय हा मंत्र म्हटला तरी चालेल. आता मंत्र म्हणत असताना आपल्या राशी संख्येत म्हणायचं आहे. मेष राशी 1, वृषभ राशी 2, मिथुन राशी 3, कर्क राशी 5, कन्या राशी 6, तुला राशी 7, वृश्चिक राशी 8, धनु राशी 9, मकर राशी 10, कुंभ राशी 11 आणि मीन राशी 12 अशा संख्येनं आपल्याला प्रत्येक राशीवर म्हणायचे आहे. जगात सर्वप्रथम आपल्याला आद्यपूजक जे आहे, जगश्रेष्ठ विश्वपालक म्हटलं तरी चालेल, कारण यांच्यामुळेच पुढे विश्वाची उत्पत्ती झालेली आहे. जगात सर्वप्रथम स्त्रियांचं सैन्य जर कोणी केलं असेल तर ते श्री गणेशांनीच केलेलं आहे. गणेशांनी या दलाला मातृदल नाव दिलेलं आहे, लक्षात ठेवा. मातृचा सन्मान करताना, पितृचा सन्मान करताना श्री गणेशांना आद्यक्रम दिलेला आहे, लक्षात घ्या. नरांतक राक्षस हा जो होता त्याने धुमाकूळ घातला होता आणि तो फार करून स्त्रियांनाच त्रास देत होता, महिलांना त्रास देत होता. काही लाखो स्त्रिया त्यांनी बंदिवासात टाकलेल्या होत्या. आता याचा बंदोबस्त कसा करावा म्हणून श्री गणेशांनी च्या मनात आलं की याचा नायट हा स्त्रियांना त्रास देतो तर स्त्रियाकरवीच याचा नायनाट केला आपण केला पाहिजे, म्हणून स्त्रियांना मान दिला आणि स्त्रियांना सैन्यदल उभारलं आणि मातृपितृ सैन्यदल असं त्याला नाव दिलं आणि नरक तर हा नामशेष झाला.
असं असताना स्त्रियाकडून याचे नायनाट करून घेतलेलं आहे. त्रेतायुगात सती म्हणजे पार्वतीच्या पोटी श्री गणेशाचा जन्म झालेला आहे. त्यावेळेला त्यांचं नाव गुणेश असं होतं, गुणेश असं नाव होते आणि हे सर्व गुण्य विद्या संपन्न नाव होतं आणि हा गणेश होता. द्वापर युगात मात्र पार्वतीच्या उटणीपासून जो झाला तो श्री गणेशाचा जन्म झालेला आहे. उपनिषद हे फार सखोल शास्त्र आहे. उपनिषदामध्ये तत्वावर आधारलेलं आहे. अनेक तत्व याच्यात सामावलेली आहे. सर्व जगाचं याचं भांडार म्हणजे उपनिषद आहे आणि उपनिषदामध्ये सूक्ष्म तत्वाचा विचार केलेला आहे. असं असताना ह्याच वेदात आपल्याला बघायला तर ह्याचं नामकरण, श्री गणेशाचं नामकरण याच वेदात झालेलं आहे. हेरंब हे नाव पण उपनिषदातूनच आलेलं आहे. वेदव्यासांनी 18 पुराणं लिहिलेले, 18 पुराणं लिहिलेले, जसे महाभारत गणपतीने लिहिले, गणेशाने लिहिले, तसे 18 पुराणंसुद्धा व्यास ऋषींनी श्री गणेशाकडनं लिहून घेतलेली आहे, लक्षात घ्या. गणेश पुराण हे आद्य पुराण आहे आणि याच्यामध्ये गणेशाची महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि गणेश पुराणामध्ये महत्त्वपूर्ण माहिती असेल त्याच्यामध्ये मंत्रतंत्र, पूजनपाठ सर्व काही आहे आणि गणेशाच्या अवतार कथा पण या ठिकाणी आलेल्या आहे. व्यास मुनींनी पुराणात ह्या गोष्टी सांगितलेल्या आहे. आता एका ठिकाणी ब्रह्मदेवाला फार गर्व झाला होता. ब्रह्मदेवाला एवढा गर्व झाला होता तो सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ समजत होता. आता यांचं गर्वहरण का करावं, कसं करावं म्हणून हे गणेशांकडे सर्व देवांनी प्रार्थना केली आणि हे ब्रह्मदेवाचं गर्वहरण करा असं त्यांना सांगितलं. तेव्हा गणेशांनी आपलं पोटामध्ये सगळं विश्व दाखवलं आणि ते विश्व बघून ब्रह्मदेव आश्चर्यचकित झाले आणि मग त्यांनी गणेशाला नमस्कार केला आणि ते नतमस्तक झाले. असं असताना आपल्याला संकष्ट चतुर्थी ज्या मंगळवारी आली की तिला आपण अंगारकी चतुर्थी म्हणतो. पण शुक्ल चतुर्थी मंगळवारी आली ती विनायक चतुर्थी असते. त्या मंगळवारी आली की तिला आपण अंगारिका चतुर्थी म्हणत नाही, तर अंगारक चतुर्थी म्हणतो. संकट चतुर्थी मंगळवारी आली की अंगारिका आणि शुक्ल चतुर्थीला मंगळवारी आले की विनायक चतुर्थी म्हणतो, ती अंगारक चतुर्थी. संकट चतुर्थी आपले संकट दूर करते आणि विनायक चतुर्थी आपले मनोकामना पूर्ण करते. दोघंही विनायकांचं कार्य वेगवेगळं आहे आणि दोघंही आपण केले तरी उपासना आराधना केल्या तर फारच उत्तम. गणपतीला निरोप देताना आपण पहिल्या प्रथम त्याला घरीच आपण भोजन द्यायला, घरीच त्याचं पूजापाजन आरती करून घ्यायला पाहिजे. काही लोक काय करतात की नदीकिनारी किंवा इतर ठिकाणी आरतीचा घोळ घालतात, परंतु ते जागा अशुभ असते, पायदळी तुडवलेली जागा असते. अशा जागे ठिकाणी आपण करणं हे उचित आणि योग्य नाही. म्हणून घरीच गणेशाची आरती करावी, भोजन करावं, नैवेद्य करावा आणि निरोप तिथेच आपण द्यायचा आहे.
आता या ठिकाणी निरोप देताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, तो लक्षात घ्या. ओम श्री आद्य श्री गणेशाय दशदिशा आनंदमय इष्टकार्ये सिद्धदेवताय मनोभावे पुनश्च गणेशु पुनश्च गणेशु. पुन्हा मी मंत्र म्हणतो. ओम श्री आद्य श्री गणेशाय दशदिशा आनंदमय इष्टकार्ये सिद्धदेवताय मनोभावे पुनश्च गणेशु पुनरपि श्री गणेशाय पुनरागमनाय असा मंत्र म्हणायचा. आणि मग नंतर मात्र विसर्जनाच्या वेळेला आपण काय करायचं, विसर्जनाच्या वेळेला ज्यांची जी खाटी सीट असते, आश्वासन असते, जे काही पाटाचं प्रमाणे आकृती असते ती अगोदर बरं, नंतर मांडी, नंतर छाती, मान, मुख असं हळूहळू विसर्जन आपल्याला करायला पाहिजे. काही लोक धडाम दिशा फेकून देतात, काही उलटसुलट करतात, असं करू नये. विसर्जनाच्या वेळेला सोबत त्यांच्या नैवेद्य 21 मोदकाचा द्यावा आणि 21 त्यांना द्यावे. पाठ न दाखविता, विसर्जनाच्या वेळेला पाठ न दाखविता आपण घरी यावं. 10 पावलं 11 पावलं तसं चालावं, नंतर आपण मुख फिरवावं. घरी आल्यावर श्री गणेशाच्या जागेचे पूजन करून ती लगेच स्वच्छ आपल्याला करावायची आहे. आपण गणेशाचा हा 5वा भाग बघितला. पुढचा भाग आपण लगेच बघणार आहोत, तो उद्या बघूया. गणेशाची अधिकाधिक माहिती देण्याचा माझा प्रयत्न राहील. तुम्हाला माझे विचार आवडत असेल, माझी माहिती आवडत असेल तर ही इतरांना शेअर करा, त्यांना माहितीचं ज्ञान मिळू द्या. त्यायोगे तुम्हाला पुण्यप्राप्ती होईल आणि मला समाधान प्राप्त होईल. आणि तुम्हाला यंत्रसिद्धी मागवायची असेल तर त्यासोबत एक तुमचं लेटर हवं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला यंत्रसिद्धी पाहिजे आहे असं त्याच्यात स्वच्छ लिहायचं, त्याच्यात तुमचा पत्ता पूर्ण लिहायचा आणि मोबाईल नंबर लिहायचा. काही कारणास्तव मला तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर मोबाईल नंबर हा हवा आहे. कारण माझ्याकडे अनेक कामाचे अनेक कार्याचे पाकिटं येतात, मग हे पाकिट कशासाठी आलं हे समजायला हवं, म्हणून त्याच्यात यंत्र मागणीचं पत्र तुम्ही अवश्य लिहा लिहा लिहा. आम्ही ती लगेच पाठवून देऊ. आणि तुम्हाला काय काय लाभ झाला ते त्याबद्दल पुनश्च मला तुम्ही तुमची प्रतिक्रिया अवश्य द्या. म्हणजे पुढे भविष्यात काही यंत्रसिद्धी जर प्रसिद्ध आम्ही केली शंकराचार्याच्या दृष्टिकोनातून, शंकराचार्याच्या संमतीने, तर मग आपण ती तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.